नमस्कार, आपण पाहताय Vishwa News Marathi. या बातमीचे प्रायोजक आहेत तेजस्वी सोलार एंटरप्राइजेस, akkalkot.
जे ट्रक चालक आहेत किंवा जे काही मोठ्या गाड्या चालवणार आहेत त्यांना त्याच्याशिवाय पर्यायच नाही, ते दररोज रोडवरती आहेत. त्यामुळं आम्ही थोडंसं जास्त ह्याच्याने हे करतोय. कायदा सगळ्यालाच लागू आहे, आम्हालाही मान्य आहे, पण दररोज उठलं का त्याचं तोंड बघायचं आहे आम्हाला.
आम्ही
आणि ऍक्सिडेंट का सांगून होणार नाही. एखादा जर ऍक्सिडेंट झालं काय झालं, घर वाऱ्यावरच सगळं, लहान लहान लेकरं ते वाऱ्यावर सोडायचे आणि आम्ही आतमध्ये जाऊन बसायचं.
काही लोक फक्त हे मोठे गाडीचे ड्रायव्हर आठवड्याचे एक दिवसच घरी राहतो आम्ही.
मग आम्हाला अन्यायकारकच आहे ना ट्रकवाल्यांना.
काही लोक तर आत्महत्या करायला लागलेत आता गाड्याखाली येऊन.
बाकीचे सगळे बाकीच्या टायमाला फक्त गाडीत झोपणे, गाडीत खाणे, गाडीत राहणे.
नमस्कार, मी आहे मारुती बावडे. आपण पाहताय Vishwa News Marathi. एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे akkalkot शहर आणि तालुक्यासाठी. आपल्याला माहिती आहे, केंद्र सरकारकडून hit and run हा कायदा लवकरच अंमलात येणार आहे आणि हा कायदा जो आहे तो कायदा संपूर्ण देशभरासाठी अतिशय घातक आहे. अशा प्रकारची प्रतिक्रिया, अशा प्रकारचे पडसाद आता संपूर्ण देशासह राज्यभरामध्ये तसंच akkalkot तालुक्यातील वाहन चालकांमध्ये उमटलेले आहेत आणि या कायद्याच्या विरोधात हा कायदा रद्द करावा या मागणीसाठी आता टेम्पो, रिक्षा, जीप चालक हे जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि त्या विरोधात akkalkotमध्ये उद्या सकाळी 10 वाजता राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात येणार आहे आणि या आंदोलनासाठी उद्या सर्व वाहन चालक हे एकत्र येणार आहेत अशा प्रकारची माहिती आज देण्यात आली. आणि या संदर्भात akkalkot तालुक्यातील सर्व वाहन चालकांनी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांची भेट घेतली आणि या भेटीदरम्यान आपल्याला येणाऱ्या अडचणी आणि कायद्याच्या संदर्भातल्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सर्व गोष्टी याबद्दल चर्चा झाली आणि आंदोलन उद्या सकाळी 10 वाजता करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीमध्ये खास करून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशफाकभाई बळोरगी तसंच माजी कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील, माजी उपसभापती सिद्धार्थ गायकवाड, तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्यासह चालक संघटनेचे विविध पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. हा कायदा अतिशय जाचक आहे आणि तो रद्द केला जावा अशा प्रकारची मागणी या शिष्टमंडळानं बैठकीमध्ये केली. या बैठकीनंतर पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेनंतर नेते मंडळींनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते बघूयात आपण.
सरकारने काळा कायदा केलेला आहे स्वतःच्या रट्ट्यावर रात्रभर डोळे फोडून गाडी चालवणारे ड्रायव्हर आपल्या प्रपंचाच्या लेकराबाळासाठी 24 तास 28 तास झोप न घेता गाडी चालवणारे ड्रायव्हर या देशाच्या कान्याकोपऱ्यात सर्व प्रकारचा कच्चा माल, पक्का माल लागणाऱ्या सुविधा पुरवणाऱ्या ड्रायव्हर्स, प्रवासी वाहतूक करणारे ड्रायव्हर यांच्या विरोधात जो काळा कायदा काढलेला आहे की एखादा अपघात झाला आणि काय जर झालं तर त्याला 10 वर्ष 7 वर्ष शिक्षा आणि 10 लाख रुपये दंड, हा अत्यंत अन्यायकारक कायदा आहे. त्या संदर्भात सर्व ड्रायव्हर्स लोकांनी आज माजी गृहराज्यमंत्री आदरणीय म्हेत्रे साहेबांची भेट घेण्यासाठी यांनी आलेले आहेत. त्यांनी आपलं घराणे सांगलेलंच आहे, साहेबांना पण माहीत आहे. या संदर्भात आमच्यासाठी आपण साहेब काहीतरी करावं अशी विनंती तालुक्यातील सर्व शहरातील सर्व ड्रायव्हर्स मंडळींनी केली.
केंद्र सरकारच्या हिट अँड रन जे कायदा केले त्यांनी, ते अन्यायकारक कायदा आहे. त्याला विरोध करण्यासाठी आणि ते कायदा मागं घ्यावा, रद्द करावा यासाठी उद्या तालुक्यातील सर्व ड्रायव्हर्स लोकांना घेऊन आम्ही सकाळी 10:30 वाजता ST स्टँडवर आम्ही एक आंदोलन करणार आहोत आणि त्या आंदोलनाद्वारे शासनाला, केंद्र शासनाला दाखवून देणार आहोत की बाबा हे कायदा किती अन्यायकारक आहे. कारण ड्रायव्हर मंडळी आत्ता सांगितल्याप्रमाणे दिवस रात्र घरदार सोडून, त्यांचे बायका, मुलं, आई वडील सोडून त्यांनी 8-8 दिवस घराबाहेर असतात आणि यायला 2 दिवस येतात. पगार किती असते? 12 ते 15 हजार, 18 हजारपर्यंत त्यांना पगार मिळतो. एवढ्या तुटपुंज्या पगारावर त्यांनी रात्रभर डोळ्यात तेल घालून गाडी चालवत असतात आणि कुणाला हौस नाही ॲक्सिडेंट करायचं. आणि ॲक्सिडेंट का केल्यावर त्याचं किती पुढं बाळंतपण आहे ते सगळ्याला माहीत आहे, कोणी करत नाही. आणि आम्ही बघतो येता जाता, मी तर कंटिन्यू फिरत असतो, कुठले तरी एक साधं कुत्र्याचं पिल्लू जरी समोर आलं तर गाडी थांबवून त्या कुत्र्याच्या पिल्लूला रस्त्याच्या कडेला ठेवून ड्रायव्हर लोक गाडी घेऊन जात असतात. असं कोणी मुद्दाम ॲक्सिडेंट करत नाही. ते हिट अँड रनवाले कोणतरी दारू पिऊन गाडी चालवला, ते केला, त्यांना करा की, हे गरीब ड्रायव्हर लोकांना कशाला? ते मोठे मोठ्याचे ते थेर आहे, ते रात्रभर धिंगाणा घालते दारू पिऊन, त्यांनी ते कसं ते फुटपाथच्या लोकांना चिरडतात, त्या लोकांसाठी ते करा, ह्यांच्यासाठी कशाला? म्हणून हे अन्यायकारक कायदा आहे आणि सरकारने विचार करायला पाहिजे. जवळजवळ मला वाटतं 2 कोटी ड्रायव्हर आहेत या देशामध्ये, त्या सगळ्यांनी एक 2 कोटी ड्रायव्हर, 2 कोटी किन्नर, 4 कोटी झाले आणि त्यांचे घरातले नवरा बायको म्हणलं तर 8 कोटी झाले. एवढे सगळे लोक जर पेटून उठले तर या सरकारला पळता भुई थोडं होईल, म्हणून हे अन्यायकारक रद्द कायदा तरी ताबडतोब रद्द करावा, त्यासाठी उद्याचं आमचं आंदोलन होणार आहे. त्यासाठी सर्व ड्रायव्हर्सना व सर्व जे आमचे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत ते सर्वांनी बरोबर 10:30 वाजता ST स्टँडवर उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि www.vishwanewsmarathi.com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.